लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्तट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता आपण पाहिलं आहे की अद्वैत हा कलाला गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवण्यासाठी मदत करत असतो आणि आता कला, अद्वैत आणि रॉकेटने खूप परिश्रम घेऊन मूर्त्या पूर्ण केलेली असतात आणि बाळूकाकांची ऑर्डर पूर्ण केलेली असते. आणि आता ऐनवेळी राहुलने गुंड पाठवून त्या मूर्त्या गायब केलेल्या असतात आणि त्याने गुंडांना सुपारी दिलेली असते. आणि अद्वैत आता कलाच्या मूर्त्या वाचवण्यासाठी त्याच गुंडांच्या विरोधात त्यांना अडवून लढलेला असतो आणि त्यांच्याशी दोन हात केलेले असतात. आणि आता तेव्हा अद्वैतला दुखापत झालेली असते आणि पुढे सरोज या सगळ्याचा दोष कलाला देणार असते आणि ती कलाला घराच्या बाहेर काढणार असते. तर आता अद्वैत राहुलने पाठवलेल्या गुंडांसोबत दोन हात कसे करणार व सरोज कलाला घराबाहेर का काढणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये राहुलने पाठवलेले गुंडे अद्वैतवरती हमला करत असतात. अद्वैत हा त्यांच्याशी दोन हात करत असतो, परंतु आता त्यांच्या झालेल्या भांडणानंतर अद्वैतला थोडीशी दुखापत झालेली असते आणि आता या सर्व मारामारीमुळे अद्वैत तिथेच बेशुद्ध होतो. कला आता हॉस्पिटलमध्ये अद्वैतला रिक्षातून घेऊन जात असते. कलाला काय करावं ते सुचतच नसतं. कलाला असं वाटत असतं की अद्वैतची जी काही परिस्थिती झाली आहे ती माझ्यामुळेच झाली आहे. कदाचित मी जर दुकानामध्ये काम करण्याचा हट्ट जर सोडला असता तर अद्वैतची आज ही परिस्थिती नसती. हे सगळं काही झालंय ते माझ्यामुळेच झालंय. आणि आता कला या सगळ्याचा दोष स्वतःलाच देत असते. तर अद्वैत कलाला समजावून सांगत असतो की कला, असं काहीही नाहीये, तू स्वतःला दोष देऊ नकोस आणि तू रडू नकोस, कारण तू रडताना अजिबात चांगली दिसत नाहीस. तू फक्त माझ्याशी भांडतानाच चांगली दिसते, असं म्हणत अद्वैतने डोळे मिटलेले असतात आणि अद्वैत पूर्णपणे बेशुद्ध झालेला असतो. कला आता अद्वैतला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलेली असते आणि तिथे पोहोचल्यानंतर डॉक्टर लगेचच अद्वैतवरती उपचार करायला लागतात. त्यानंतर आता कला अद्वैतचा ॲक्सिडेंट झाला आहे ही बातमी जेव्हा घरच्यांना देते तेव्हा सर्वांना प्रचंड असा मोठा धक्काच बसतो. ही बातमी ऐकून सरोज तर अगदी बेशुद्धच पडते. सरोजला फारच टेन्शन आलेलं असतं. कसंबसं सरोजला आता शुद्धीवरती आणलं जातं आणि आता ते हॉस्पिटलमध्ये निघतात. तर इकडे रोहिणी नैना आणि राहुल यांना म्हणत असते की तुम्ही आता अद्वैतचा ॲक्सिडेंट झाला आहे या गोष्टीचा फायदा घ्यायचा. तुम्ही दोघांनी अद्वैतच्या पुढे पुढे करायचं, कारण जेणेकरून तुम्हाला अद्वैतची किती काळजी आहे असं सर्वांना वाटावं आणि तुम्ही अद्वैतची किती काळजी घेता, तुम्हाला घराची किती काळजी आहे या गोष्टीतून सर्वांना दिसलं पाहिजे. तेव्हा राहुल आणि नैना रोहिणीला हो म्हणून आता सर्वजण इकडे हॉस्पिटलमध्ये येतात. सरोज आल्या आल्या कलाला विचारत असते की माझा अद्वैत कोठे आहे आणि तो कसा आहे, त्याला किती लागलंय. कला एकीकडे खूप रडत असते, तिला काही सांगावं ते कळतच नसतं. सर्वजण कलाला विचारत असतात की कला काय झालंय ते आम्हाला सांगशील का? तिथे कला आता सर्वांना सांगत म्हणते की हा सर्व प्रकार माझ्यामुळेच घडलाय, कारण अद्वैतने मला जर मूर्त्या बनवायला मदत केली नसती तर तो या सर्व भानगडीमध्ये पडलाच नसता आणि त्याने माझ्या मूर्त्या वाचवण्यासाठी गुंडांसोबत दोन हात केले आणि हे सर्व प्रकरण झाल्यानंतर ते गुंड गेल्यानंतर अद्वैतला फार मोठी जखम झाली आणि अद्वैत बेशुद्ध झालाय. ही गोष्ट जेव्हा सरोज ऐकते तेव्हा सरोजला कलाचा आता इतका राग येतो की ती आता डायरेक्ट एक चापट कलाच्या कानाखाली ठेवून देते. आणि सरोज आता कलाला म्हणत असते की हे असं करण्याची काय गरज होती? प्रत्येक वेळी तुम्ही दोघी बहिणींनी माझ्या अद्वैतचं आयुष्य बर्बाद करण्याची कामं केलेली आहेत. तुला हे सर्व काही करून काय भेटलं? तू माझ्या अद्वैतला स्वतःच्या ताटाखालचं मांजर केलं आहेस, त्याला स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकवलं आहे. अद्वैत आता माझं काहीही ऐकत नाहीये आणि तो सतत कला कला आणि कलाच करतोय. तो जर आता तुझ्यासोबत मूर्त्या बनवण्यासाठी आला नसता तर तो आज सुखरूप असला असता आणि तो फक्त तू बनवलेल्या मूर्त्या वाचवण्यासाठी त्या गुंडांसोबत लढला. तू जेव्हापासून या घरामध्ये आली आहेस तेव्हापासून माझ्या अद्वैतने खूप काही सोसलं आहे. तू आल्यापासून माझ्या अद्वैतला सतत संकटांच्या सामोरे जावं लागतंय. तिथे सरोज आता कलाला नको नको ते बोलत असते आणि तिथे कला स्वतःलाच दोषी समजत असते. तिथे सरोज आता कलाला वॉर्निंग देते की जर तू इथून पुढे माझ्या अद्वैतच्या आयुष्यामध्ये आलीस आणि मला माझ्या मुलाच्या आजूबाजूला जरी दिसली तर माझ्या इतकं वाईट कुणीच नसेल. तुझी सावली माझ्या मुलाच्या आजूबाजूला पडता कामा नये. आत्ताच्या आता तू इथून चालती हो आणि परत मला तोंड दावू नकोस आणि पुन्हा चांदेकरांच्या घरात येण्याची काही गरज नाहीये, असं सरोजने आता कलाला धडकपणे सांगितलेलं असतं आणि कलाला हॉस्पिटलमधून बाहेर हाकलून लावलेलं असतं. तिथून कला आता हॉस्पिटलच्या बाहेर जाते, परंतु ती तिथेच थांबलेली असते, म्हणजे हॉस्पिटल बाहेर थांबलेली असते, कारण कलाला खूपच अद्वैतची काळजी वाटत असते आणि या सर्व गोष्टींची जिम्मेदार ती स्वतःला समजत असते. घरातील सर्वजण खूप पॅनिक झालेले असतात आणि सरोज तर फक्त रडतच असते. तर तिथे रोहिणी आता मध्ये पडत सरोजचं कान भरत म्हणते की सरोज वहिनी बघ, ही कला आता अद्वैतच्या जीवाशी खेळत आहे. तिने प्रथम अद्वैतच्या आयुष्यामध्ये आली, त्यानंतर अद्वैतला स्वतःच्या ताटाखालचं मांजर केलं, अद्वैतकडून कामं करून घेतली आणि आता तर काय तिने अद्वैतचा जीव धोक्यामध्ये घातला आहे. बघ सरोज वहिनी, तूच तुझ्या मुलासोबत हे काय चाललंय. आणि रोहिणी म्हणत असते की सरोज वहिनी, मला असं वाटते की आपण आता घरी जायला हवं.
आणि अद्वैतची काळजी घेण्यासाठी इथे नयना आणि राहुल थांबतील. तसंही माझे नयना आणि राहुल खूप जिम्मेदार आहेत, म्हणून ते दोघेजण इथे थांबतील. आपण सर्वजण घरी जाऊयात. तिथे सरोज आता चिडत रोहिणीला म्हणते की नाही, माझा तुझ्या सुनेवरती आणि त्या राहुलवरती तर 1% सुद्धा विश्वास नाहीये आणि मी माझ्या मुलाची जबाबदारी त्यांच्यावरती तर टाकूच शकत नाही. मी आता हॉस्पिटलमध्ये स्वतः थांबणार आणि हा माझा शेवटचा डिसिजन आहे. तेव्हा आबा सरोजला म्हणतात की सरोज, तुझी तब्येत ऑलरेडी खूप खराब आहे, तू सतत बेशुद्ध पडते, तू इथे थांबणं योग्य नाहीये आणि वरून तू कलाला तर बाहेर हाकललं आहेस, याची काय गरज होती? अद्वैतला मीच सांगितलं होतं की जाऊन तू कलाची मदत कर. सरोज, तुझा हा निर्णय मला काही पटलेला नाहीये. आपल्याकडे काही पर्याय नाहीये. तू आता नयना राहुलला इथे थांबू दे, आपण सर्वजण घरी जाऊयात. तिथे सरोज आता आबांच्या शब्दाला मान देत सर्वांसोबत घरी निघते आणि नयना राहुल दोघेजण हॉस्पिटलमध्ये थांबलेले असतात. राहुलला तिथे थांबण्याची अजिबात इच्छा नसते. जेव्हा घरातील सर्वजण निघून जातात तेव्हा राहुल नयनाला म्हणतो की मी देखील इथून चाललो आहे आणि नयना एकटीच अद्वैतची काळजी घेत असते. अद्वैत आता शुद्धीवर येतो तेव्हा अद्वैत फक्त कलाचंच नाव घेत असतो. नयना ही अद्वैतच्या जवळच बसलेली असते आणि तिने अद्वैतचा हात हातामध्ये घेतलेला असतो. अद्वैतला ती म्हणत असते की अद्वैत, तू लवकर बरा हो, कारण मला तुला या अवस्थेमध्ये बघवत नाहीये. अद्वैतला वाटत असते की त्याच्यासोबत कलाच बोलत आहे, त्यामुळे अद्वैत म्हणत असतो की कला, तू माझी इतकी काळजी घेत आहेस की त्यामुळे मी लवकरच बरा होईन आणि या सर्वांमध्ये मीच जबाबदार आहे. मी त्या गुंडांशी जास्त राग घ्यायला नको होता, पण कला, त्यामध्ये तुझाच तर फायदा होता. गणपती बाप्पांच्या त्या मूर्त्या वाचवण्यासाठी मी त्या गुंडांशी फाईट घेतली. जेव्हा अद्वैत डोळे उघडतो तेव्हा त्याला समोर नयना दिसते. अद्वैत लगेचच हिसक्याने स्वतःचा हात काढून घेतो आणि अद्वैत नयनाला विचारतो की ए नयना, तू इथे माझ्याजवळ काय करतेस आणि कला कुठे आहे? तेव्हा नयना सांगते की तुला कलापासून धोका आहे, त्यामुळे घरातील सर्वांनी कलाला बजावून सांगितलंय की तू आता कधीही अद्वैतच्या जवळ येऊ नकोस. तिथे अद्वैत म्हणत असतो की घरचे असं कसं काय करू शकतात, त्यांना खरं काय आहे ते माहिती आहे का? अद्वैत नयनाला म्हणत असतो की नयना, तू माझ्यासमोर एक क्षणही थांबू नकोस, तू आताच्या आता इथे निघून जा. तेव्हा नयना सांगत असते की मी ते तुझ्या काळजीसाठी तर बसले आहे ना. तर नयना आता गुपचूपपणे तेथून निघून जाते. तर आता कला अद्वैतला भेटण्यासाठी परत आलेली असते. तेव्हा नयना कलाला थांबवत म्हणते की हे बघ, तुला कलाच्या अद्वैतच्या जवळ जाण्याची काहीही गरज नाहीये, कारण अद्वैतचा जीव तुझ्यामुळे धोक्यामध्ये आहे. मी तुला अद्वैतजवळ अजिबात जाऊ देणार नाही आणि मला तसं घरच्यांनी सांगितलंय. नयना आता कलाला अडवत असते तेव्हा अद्वैत म्हणतो की नयना, कलाला आतमध्ये येऊ दे. तर कला आता आतमध्ये आलेली असते आणि ती अद्वैतला विचारत असते की अद्वैत, तू कसा आहेस?
तू ठीक आहेस ना? तुला खूप लागलंय का? खूप दुखत आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं कला, किती प्रश्न विचारतेस, बस कर. कला आता अद्वैतची खूप काळजी करत असते. तर आता अद्वैत पुढे सर्व घरच्यांच्या विरोधात जाऊन कलाला चांदेकरांच्या घरामध्ये परत कसं आणणार आणि या सर्वांमध्ये त्याची चूक आहे असं सर्वांना कसं सांगणार हे आपण येणाऱ्याच व्हिडिओमध्ये पाहणार.